राम राम मंडळी, कालच टीव्हीला बातमी पाहिली. आठवा वेतन आयोग सरकारी कर्मचाऱ्यांसाठी. जो व्यक्ती संघटित आहे, त्याचं हमीचं उत्पादन आहे, उत्पन्न आहे आणि सरकारी काही कर्मचारी असे आहेत, ते नावाला ड्युटी करतायत, त्यांचं वरचं उत्पन्न न मोजणार आहे. जसं IAS अधिकारी, IPS अधिकारी आणि बरेच मंडळी असे आहेत, न बोललेलं बरं आहे, तहसीलदार असो, म्हणजे यांचं पगारापेक्षा चार पटीने नाही, 100 पटीने उत्पन्न जास्त आहे. त्या लोकांना आठवा वेतन आयोगची बातमी काल टीव्हीला झळकते. मनाला एकीकडे दुःख होते. भारत देश आपला हा गरीब आहे का श्रीमंत आहे? एकीकडे गरीब आणि श्रीमंताची दरी खूप मोठी होत आहे. असो, तरी आपले राजकीय लोकांना, जी मंडळी, जे सर्वसाधारण शेतकरी, कामगार, असंघटित कामगार, रिक्षाचालक, मोलमजुरी करणारे, यांना फक्त सरकारने एकच फुकट दिलेले, ते म्हणजे अन्न आणि धान्य. ते पण आणखी दिवाळी एक वर्ष देतील ते, ते पण संपत आलेले यांच्याकडे. परिस्थिती अशी आहे, लोकांनी अन्नधान्य पेरणंच बंद करून टाकलेलं आहे, कारण की शेती ही परवडत नाही. निसर्गाच्या लहरीप्रमाणे सध्या वातावरण आहे, केव्हा जास्त पाणी, केव्हा कमी पाणी. असो, तरी आपली जी संस्कृती गाव पातळीवर, शहरातली सर्वसाधारण माणूस हा बोलत नाही. बोलत नसल्यामुळे जास्तीत जास्त शोषण होते, पीडा होते, भयग्रस्त आहेत. याला कारण मानसिकता. प्रत्येकाला काहीतरी वाटतं की आपला नेता आपलं भलं करेन, माझ्या मुलाला लावीन, मला काहीतरी जॉब भेटेल, मला दोन पैसे भेटतील, मला काहीतरी भेटेल, या आशेने लोक यांच्या मागे वाट पाहत आहेत. तरी काही वाटत नाही मला की यांचं आता भविष्यात याला त्यांच्या मागे फिरणाऱ्यांचं भलं होईल. फक्त भलं दोन लोकांचं होणार आहे. जास्तीत जास्त सरकारी नोकरीमध्ये जे मंडळी आहेत, त्यांचं असं भलं होतं आहे, न बोललेलं बरं आहे. त्यांच्या घरी बँकवाले विनवण्या करतात. कालच माझा एक मित्र आहे, शिक्षक माणूस आहे, त्याच्या घरी बँकेचे कर्मचारी आले होते की साहेब कर्ज घ्या, आम्ही तुम्हाला एवढे लाख देतो, तेवढे लाख देतो. तो म्हणे, दादा मला कर्जच लागणार नाही, तुम्ही कशाला देता? म्हणजे सरकारी बँकांपेक्षा खाजगी बँकवाले ते विनवण्या करतायत. आणि एकीकडे शेतकरी साधा पीक कर्जासाठी त्या बँकेच्या फेऱ्या मारणं, त्याला सिबिल आणणं, त्याला म्हणे तू 1 लाखाच्या 50,000च्या कर्जासाठी सिबिल, जामीनदार, स्टॅम्प, 10-10, 12-12 स्टॅम्प, म्हणजे एक 50,000चं कर्ज काढण्यासाठी त्याला 5 ते 6 हजार रुपये खर्च येतोय. फिरून येऊन भाडं तोडं, मॉर्गेज, सर्व खर्च करून. आणि एकीकडे सरकारी बँक असो का खाजगी बँक असो, फक्त गव्हर्नमेंट सर्वंट पाहिजे, नोकरदार पाहिजे बस. त्याच्या घरी बँकेवाले फोन करताना जातात, "साहेब, तुमची भेट होईल का?" म्हणजे ही परिस्थिती आहे. असो, आपले राजकीय लोक, जे नेते म्हणतो आपण, खासदार साहेब, आमदार साहेब, त्यांना बी दोष देऊन काही उपयोग नाही, कारण की चुकतंय फक्त आपलंच. कारण आपण जात, धर्म, समाज पाहून मतदान करतो. हुजरीगिरी करण्यासाठी आपण आपला हक्क, आपलं चोरलेलं शिक्षण, आरोग्य हे सर्व चोरून नेलं या लोकांनी. एकीकडे आपण म्हणतो की चीन, चीन, चीनबद्दल खूप बोलतायत मंडळी, आपल्याला पण वाटतं, पण चीनची जी घटना आहे ती एक नंबर घटना आहे. तिथं सर्वसामान्य माणसाला न्याय दिला जातो, तिथं भ्रष्टाचाराचं प्रमाण खूप कमी आहे. म्हणजे काही गोष्टी खूप चीनपासून शिकण्याजोगत्या आहेत. आणि आपल्याला फक्त टीव्हीला एकच दाखवलं जातं, ज्या पाकिस्तानमध्ये काहीच नाही, तो भंगार आहे, कंगाल होत आहे, त्याच्या बातम्या टीव्हीला दाखवतात. पण चीनमध्ये एवढं पाऊस पडूनही तिथली जनमानसांची मरण्याची क्षमता जी आहे ती खूप खूप कमी. आपल्याकडे नॉर्मल जर थोडंफार बी जर काही मोठं ढगफुटी झाली, काय झालं, हे आलं, तरी आपल्याकडे मरणाऱ्यांची संख्या जास्त आहे. म्हणजे आपण कुठल्या देशाकडून काय शिकायला पाहिजे आणि आपल्याला काय दाखवलं गेलं आहे, याचा पण अभ्यास करायला पाहिजे मित्रो. आणि शेतीबद्दल न बोललेलं बरं आहे. शेती बोललं की कोणीच असं मान सन्मान काहीच कोणी देत नाही. शेतकरीबद्दल आम्ही जे निवेदन, आंदोलन जातो, आपण करतो, देतो अधिकारी लोकांना, ते असे खालून पाहतात आपल्याकडे. का की त्यांना आपल्याकडे पाहण्यामध्ये काय इंटरेस्ट नाही माहिती आहे का? की ते आपले कपडे चांगले नसतात, आपलं राहणीमान स्टँडर्ड नसतं, हातात दोन चार सोन्याच्या अंगठ्या नसतात, तो पांढरा शुभ्र ड्रेस नसतो. म्हणून ती मंडळी अधिकाऱ्यांना वाटतं हा नेता नाही. नेत्याला कसा पाहिजे त्यांच्या दृष्टीने? एकदम पांढरा शुभ्र ड्रेस, दोन चार सोन्याच्या अंगठ्या, ती फॉर्च्युनर गाडी, त्या दोन चार लोक मागे, मग त्यांना ते अधिकारी या साहेब, बसा साहेब करतील. याला ही वास्तविकता आहे. असो, आपण आपलं काम करत राहावे. वंदे मातरम.